शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आहे AgriSakha Sumir आणि माझ्या AgriSakha या यूट्यूब चॅनलवर मी आपण सर्वांचे स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आहे मी कॉटनच्या प्लॉटवर. हे लॉंग टर्मचं पीक आहे शेतकरी मित्रांनो सगळ्यात पहिले, आणि हा खर्चिक पीक आहे, खूप खर्च होतो, स्प्रेइंग खूप होतात, परंतु याचं नियोजन कसं करायचं, कमीत कमी स्प्रेइंग कशी करायची, कमीत कमी आपला खर्च कसं होईल आणि जास्तीत जास्त आपण उत्पादन कसं घेऊ. तर शेतकरी मित्रांनो, आज मी आहे दुर्गापूर KVK कृषी विज्ञान केंद्र दुर्गापूर येथे, जिल्हा अमरावती बडनेरा इथे हे स्थापित आहे. आणि यात मी जे इथे सायंटिस्ट आहे, आपले शास्त्रज्ञ आहे, कॉटनचे स्पेशालिस्ट आहे श्री ठाकूर सर माझ्यासोबत आहे. यांचा आपण पूर्ण परिचय जाणून घेऊ आणि याच्यात जे गळफांदी आणि फळफांदी, ज्यामुळे आपल्याला अशा काही ब्रँचेस असतात याच्यात की ज्या आपल्याला ठेवायचे आहे आणि ज्या नाही ठेवायच्या आहे, तर याच्याबद्दल आपल्याला कशा प्रकारे हे तंत्र अवलंबन करायचं आहे या तंत्राचा, तर ठाकूर सर याबद्दल सविस्तर माहिती देतील. ठाकूर सर, कृपा करून आपला संपूर्ण परिचय आणि गळफांदी फळफांदीचं पूर्ण तंत्र आपण शेतकऱ्यांना द्यावं असं मी विनंती करतो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर हर्षद ठाकूर, कृषी विज्ञान केंद्र दुर्गापूर येथे विषय विशेषज्ञ कृषी विद्या या पदावर येथे कार्यरत आहे. तर जसं सरांनी सांगितलं की कापसामध्ये स्प्रेइंगचा खर्च, नंतर पेस्ट मॅनेजमेंट याच्यावर खूप सारा भरमसाठ खर्च होतो. तर तो खर्च आपण कसा कमी करू शकू? अमरावती जिल्ह्यामध्ये मॅक्सिमम जमीन ही मध्यम ते भारी जमीन आहे. तर अशा जमिनीमध्ये क्लोजर स्पेसिंग प्रणाली म्हणजे 90 बाय 30 सेंटीमीटरवर कापसाची लागवड करणं हे गरजेचे आहे. नॉर्मली सगळेच फार्मर आपले इथे 90 बाय 30 म्हणजे 90 बाय 3 फूट बाय 1 फीटवर लागवड करतच असतात कोरडवाहू क्षेत्रामध्ये. तसेच याचा जास्तीत जास्त याला प्रचलन करणं हे गरजेचं आहे की याच्यामध्ये झाडांची संख्या वाढून आणि मे बी कॅनोपी मॅनेजमेंट करून आपण चांगल्या प्रकारे उत्पन्न घेऊ शकतो. याच्याच सोबत सोबत एक दादालाट टेक्नॉलॉजी ही पण एक प्रचलित आलेली आहे, त्याच्याबद्दल आपण थोडंसं माहिती जाणून घेऊया.
तर सध्या मला सर शेतकऱ्यांना आपल्याला हे सांगायचं की गळफांदी आणि फळफांदी हे कशी ओळखायची आणि याच्याबद्दल काय आपल्याला करायचं आहे सर.
कापूस पिकामध्ये तशा दोन फांद्या असतात, एक मोनोपोडिया आणि एक सिम्पोडिया, म्हणजे गळफांदी आणि फळफांदी. फळफांदी अशी असते की ज्याला आपल्याला पाते लागतात, बोंडे लागतात, त्या फळफांदी झाली. गळफांदी म्हणजे ती झाडाला एक कापसाच्या झाडावर कमीत कमी 3 ते 4 गळफांद्या एका प्रत्येक झाडावर असतात. ते व्हेरायटीप्रमाणे त्या व्हेरिएशन आहे त्याच्यामध्ये, पण नॉर्मली 3 ते 4 गळफांद्या या कापसाच्या झाडावर दिसून येतात. या फांद्या जे आपण जे न्यूट्रियंट झाडांना देतो त्याच्यापैकी 70% न्यूट्रियंट ह्या गळफांद्या शोषून घेतात आणि रिमेनिंग जे कमी प्रमाणातलं न्यूट्रियंट आहे ते तुमच्या फळफांदीकडे डायव्हर्ट होतं. तर याचा इफेक्ट असा होतो की तुमच्या जो बोंडांची संख्या कमी असणे, बोंडांचं वजन कमी असणे, कारण की सगळ्याच्या सगळं न्यूट्रियंट त्या ज्या गळफांदी असतात त्या शोषून घेतात.
तर आपल्याला ज्या दादाला टेक्नॉलॉजीमध्ये काय करणं आहे की जी गळफांदी आहे तिला कट करून देणं आहे. नंतर झाडांची हाईट 3 फुटा ते 4 फूट झाल्यानंतर वरचा शेंडा हा कट करणं आहे.
किती दिवसानंतर सर आपल्याला हे करायचं आहे?
याच्या तर गळफांदी जी आहे, गळफांदी कट करणं आपल्याला 45 ते 45 दिवसानंतर लागवडीपासून.
अच्छा सर.
आणि जो शेंडा आपल्याला जो खुडायचा आहे तो आपल्या झाडाची हाईट 3 ते 4 फीट झाल्यानंतर, म्हणजे 190 ते 100 दिवसानंतर जी झाडाची हाईट 4 फूटपर्यंत झाल्यानंतर आपल्याला आपला शेंडा कट करायचा आहे. पण आज आपली झाडाची हाईट 2 फूटपर्यंत आहे. तर आपण आता 45 दिवस झालेले आपल्या कापसाच्या पिकाला.
अच्छा सर.
तर आपण याच्यामध्ये थोडं गळफांदीबद्दल कट कुठून कशी ओळखायची आणि कट कशी करायची त्याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन घेऊ.
ओके सर. शेतकरी मित्रांनो बघून घ्या या व्हिडिओमध्ये.
तर इथे बघता येईल तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना की जी गळफांदी आहे, मी जसं सांगितलं होतं 3 ते 4 गळफांद्या या तुमच्या झाडाला निघतात.
अच्छा सर.
तर इथे या ही मुख्य दांडी आहे.
ही मुख्य दांडी आहे सर, हा मुख्य आहे.
तर इथून हे बघा, या झाडाच्या वाढीला समांतर अशा ह्या 2 फांद्या इथे निघत आहे.
हो, समांतर अशी.
त्याच्यामध्ये बघा, याला काही प्रमाणात तुम्हाला 1-2 पाते दिसतील, पण त्याचा काही उपयोग नाही राहत. आणि ही फांदी जी आहे गळफांदी, ही झाडाच्या हाईटला समांतरशी वाढत राहते. तर बघा तुम्ही ह्याच्या फळफांद्या, याच्यापेक्षा याची जाडी ही जास्त आहे आणि फळफांदीची जाडी ही कमी आहे. ही कशामुळं कमी आहे की फक्त हे जे गळफांदी आहे, हे जे आपण जे न्यूट्रिएंट देतो ते सर्वप्रथम डायरेक्ट हे ॲब्झॉर्ब करून घेतात आणि यांची वाढही करून घेतात.
बरोबर आहे.
तर याच्यामुळं ह्या फळफांदीकडे जाणारा जो न्यूट्रिएंटचा फ्लो आहे तो कमी होतो.
अच्छा,
आणि तसंही म्हणून आपल्याला ही गळफांदी काढणं इथं गरजेचं आहे.
बिलकुल.
तर ही आपण 40 अन्नद्रव्य शोषून घेतात.
अन्नद्रव्य शोषून घेतात.
40 दिवसानंतर ही गळफांदी आपल्याला स्पष्टपणे दिसून येते. तर धारदार शस्त्राने किंवा सिकेटरने आपल्याला ही गळफांदी अशी कट करणं येते.
अच्छा सर. हा.
हे जे पानं आहे आपण पहिले सर्वप्रथम कट करून घेऊ.
ओके सर.
इथून अशी हे बघा, हे गळफांदी कट करणं याची एक आणि एक ही दोन नंतर एक खालचे जे लिव्स आहेत आपण हे तरी कट करून दिले तरी चालते, कारण याच्यावर एक मोठा पान आहे.
हा. अच्छा. हा. आणि सर हा मोठा पान जो आहे,
याच्यामध्ये बघा तुम्ही किडींचा प्रादुर्भाव इथं दिसून येतोय. बघा इथं दिसून येत आहे शोषण करणाऱ्या किडी आहेत.
हा हा शोषण झाला याच्यात.
तर याचा पण आपण इथे कट करणं गरजेचं आहे, तर जेणेकरून तुमचा किडींचा प्रादुर्भाव हा कमी होऊन जातो, रस शोषण करणाऱ्या किडींचा.
अच्छा सर. Okay sir.
तर हे जो आता जे न्यूट्रिएंट जे प्रोव्हाइड होईल हा पूर्णपणे आपल्या फळफांदीकडे डायव्हर्ट होऊन जाईल
अच्छा, जे उपयोगी आपल्याला ब्रँचेस आहेत त्या, हा, ज्याच्यामुळे आपल्याला उत्पादनाची वाढ होईल आणि त्या ब्रँचेसच आपल्या ठेवायचे आहे.
उपयोगी ब्रांचेसकडे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये
ठाकूर सर, आता हे तंत्र तुम्ही सांगितलं प्रत्येक शेतकऱ्याला हे जास्तीत जास्त शेतकरी करतील, परंतु ज्या शेतकऱ्यांना हे तंत्र नाही समजलं तर त्यांना कोणता अजून उपाय आहे का?
जे शेतकरी गळफांदी फळफांदी काढू शकत नाही, त्यांनी 3x1 वर लागवण केली आहे, तर त्यांनी 45 दिवसानंतर, 45 ते 50 दिवसानंतर जर झाडांची हाईट अशा चांगल्या प्रकारे झाली असेल तर मेपिकॉट क्लोराईडचा स्प्रे घेऊनही कॅनोपी मॅनेजमेंट करू शकतात.
अच्छा.
ज्यांच्याकडे लेबरचा प्रॉब्लेम जाईल अशा शेतकऱ्यांकडे 1 ml प्रति लिटर प्रमाणे मेपिकॉट क्लोराईडचा ते या स्टेजवर स्प्रे घेऊन तुमच्या झाडांची वाढ थांबवून तुमची शाखी जी फळफांदीची जी ग्रोथ आहे ती वाढून त्याच्यावर फळफांदीचं न्यूट्रिएंट मॅनेजमेंट प्रॉपरली करू शकतात. त्याच्यानंतर एक दुसरा स्प्रे घ्यायचा आहे या कॅनोपी मॅनेजमेंटमधला, तो तुमचा 55 दिवसानंतर घ्यायचा आहे. जर झाडांची वाढ अजून वाढली असेल, नोडची जी डेप्थ आहे याच्यामध्ये 4 ते 5 इंचातला फरक पडला असेल तर ती परत तुम्हाला एक याचा कॅनोपी मॅनेजमेंटचा स्प्रे घ्यायचा आहे. तो सेकंड स्प्रे जो घ्यायचा आहे मेपिकॉट क्लोराईडचा 1.25 ml प्रति लिटर प्रमाणे याचा स्प्रे घ्यायचा आहे. तशा दोन स्प्रेमध्ये तुम्ही कॉटनची तुमची हाईट थांबून तुमची जी फळफांदी आहे त्याची वाढ करून त्याच्यावर नंबर ऑफ बोल्स म्हणजे बोंडांचं प्रमाण हे तुम्ही वाढून उत्पादनामध्ये खरंच अजून चांगल्या प्रकारे उत्पन्न त्याच्यामध्ये घेऊ शकता. तर याप्रमाणे शेतकरी बंधूंनो, आपण या गळफांदी कट करून आपल्या शेतामध्ये या तंत्रज्ञानाचा अवलंब करून उत्पादनामध्ये वाढ घेण्याचा प्रयत्न करावा.
शेतकरी मित्रांनो, खूपच चांगली आपल्याला माहिती दिलेली आहे ठाकूर सरांनी. तर जे जे माझे शेतकरी आहे, आपल्या जे सगळीकडे जे कपाशीचे शेतकरी आहे, शेतकरी मित्रांनो, या तंत्राचा नक्की वापर करावा शेतकरी मित्रांनो आणि आपले उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न करावा, कारण की कॉटन हे महागडं पीक आहे खूप. याच्यावर स्प्रेइंग वगैरे मी अगोदरच व्हिडिओ सुरुवात जेव्हा होत होती तेव्हा सांगितलं की भरपूर स्प्रेइंग याच्यावर करावी लागतात. थ्रिप्स, मावा, तुडतुडे, रसशोषक किडी, जे शत्रू किडी आहेत त्यांना वाचवण्यासाठी आणि शेतकरी जास्त खर्चात न जावे हेच माझा प्रयत्न असते. या तंत्राचा मला असा अपेक्षा आहे की प्रत्येक शेतकरी हा या तंत्राचा उपयोग करून आपले उत्पादन वाढवेल. श्री ठाकूर सरांनी आपल्याला खूपच मोलाची अशी माहिती दिली आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास नक्की माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तोपर्यंत जय जवान, जय किसान.